नमस्कार, भुसाले स्टारमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. श्रावणातील प्रत्येक दिवसाला आणि राज्याच्या केल्या जाणाऱ्या व्रत तसेच सण उत्सवांना विशेष महत्त्व आणि महात्म्य आहेत. श्रावणातील पौर्णिमा मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. श्रावणी पौर्णिमा नारळी पौर्णिमा म्हणूनही प्रचलित आहे. याच दिवशी रक्षाबंधनचा सण साजरा केला जातो. मग रक्षाबंधन कधी आहे, कोणत्या शुभमुहूर्तावरती rakhi बांधावी, तसेच रक्षाबंधनला यावर्षी देखील भद्रकाळ आहे का, याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. श्रावण पौर्णिमेचा दिवस हा नारळी पौर्णिमा म्हणून देखील साजरा करतात. समुद्र हे वरुणाचे स्थान मानले जाते. या दिवशी श्रीफळ अर्पण करून त्याच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याची आणि पूजन करण्याची देखील प्रथा आहे. तसेच या दिवशी रक्षाबंधनचा सणही साजरा केला जातो. देशभरात हा सण साजरा होतो. रक्षाबंधन म्हणजे बहीण आणि भावाच्या प्रेमाचे बंधन. या दिवशी बहीण भाऊरायाच्या हातावरती rakhi बांधते. हा सण म्हणजे सुरक्षतेची पराक्रम, प्रेम, साहस, संयम आणि सुरक्षतेचे प्रतीक मानले जाते. मानवी जीवनातील सर्व नात्यांमध्ये भाऊ आणि बहिणीचे प्रेम निस्वार्थी आणि पवित्र असल्याचे मानले जाते. मग हे rakhi बांधण्याचे नक्की महत्त्व काय आहे? भविष्यपुराणात असे लिहिले आहे की प्रथम इंद्राची पत्नी शची हिने वृत्तासुराशी युद्धात इंद्राचे रक्षण करण्यासाठी संरक्षण धागा बांधला होता. म्हणून जेव्हा कोणी युद्धाला जातो तेव्हा त्याच्या मनगटावर कलाया, मौली किंवा रक्षासूत्र बांधून त्याची पूजा केली जाते. देवी लक्ष्मीने आपल्या पतीच्या रक्षणासाठी राजा बळीला आपला भाऊ बनवून हे बंधन बांधले होते आणि आपला पती श्रीहरी विष्णू यांना आपल्या सोबत नेले होते. rakhi बांधल्याने ब्रह्मा, विष्णू आणि महेश आणि लक्ष्मी, पार्वती आणि सरस्वती या देवींचा आशीर्वाद आपल्याला मिळतो अशी शास्त्रांची धारणा आहे. ब्रह्मदेवाच्या कृपेने कीर्ती, विष्णूंच्या कृपेने रक्षा आणि शिवाच्या कृपेने वाईट गुणांचा नाश होतो. त्याचप्रमाणे लक्ष्मीपासून संपत्ती, दुर्गापासून शक्ती आणि सरस्वतीच्या कृपेने बुद्धी प्राप्त होते. ही मौली कोणत्याही देवी किंवा देवतांच्या नावाने देखील बांधली जाते. जी व्यक्तीचे संकट आणि संकटापासून संरक्षण करते ते मंदिरामध्ये इच्छापूर्तीसाठी देखील बांधले जाते. शास्त्रानुसार रक्षाबंधन एक पवित्र आणि शक्तिशाली बंधन आहे. त्यामुळे मनाची शांती आणि पवित्रता कायम राहते. वाईट विचार माणसाच्या मनात आणि डोक्यात शिरत नाहीत आणि ते चुकीच्या मार्गावर भटकत नाही. अनेक प्रसंगी यामुळे एखादी व्यक्ती चुकीची कार्ये करण्यापासून दूर राहते. त्यामुळे प्रत्येक बहिणीने आपल्या भावाला या दिवशी rakhi ही बांधायचीच आहे. तर rakhi बांधण्याचा शुभमुहूर्त कोणता आहे ते देखील आपण बघूया. यंदा 19 ऑगस्टला सोमवारी rakshabandhan आहे. श्रावण पौर्णिमा ही 18 ऑगस्टला उत्तरात्र 3 वाजून 4 मिनिटांनी सुरू होते, तर 19 ऑगस्टला रात्री 11 वाजून 55 मिनिटांनी ही समाप्त होते. रक्षाबंधनात विधिवत शास्त्रीय पद्धतीने बांधलेली rakhi शुभ मानली जाते. शुभ कालावधीत मंगलमय वातावरणात श्रद्धापूर्वक प्रार्थना करावी. भावाला बांधलेले रक्षासूत्र एका कवचाप्रमाणे काम करते अशी मान्यता आहे. पंचांगानुसार ज्या दिवशी विष्टीकरण असते त्या दिवशी भद्राकाळ असतो. याचा संबंध चंद्राच्या करळ आणि राशीतून होणारा ब्रह्मराशी आहे. 19व्या ऑगस्टला विष्टीकरण आहे. विष्टीकरणाची सांगता 19व्या ऑगस्टला दुपारी 1 वाजून 32 मिनिटांनी होत आहे. मार्तंड ग्रंथामध्ये याची संपूर्ण माहिती मिळते. भद्रा काळ अशुभ मानला जातो. महत्त्वाचे शुभ कार्य भद्रा काळात करू नये असे म्हटले जाते. शास्त्रानुसार जर मंत्रोपचार, पूजा व धार्मिक विधी करून rakshabandhan करायचे असेल तर भद्रा काळात ते केले जात नाही. याचे देखील एक कारण आहे. शूर्पणखाने भद्रा काळात आपला भाऊ रावणाला rakhi बांधली होती, ज्यामुळे रावणासह त्याचे संपूर्ण आयुष्यच नष्ट झाले होते. असे असले तरीही जर शुभमुहूर्तावर rakhi बांधायची असेल तर काही वेळ सांगितली जाते. भद्रकाळ संपल्यावर rakhi बांधली जाऊ शकते. मग भद्राकाळ हा सकाळी आहे. 19व्या ऑगस्टला या रोजी दुपारी 1 वाजून 32 मिनिटांपासून rakhi बांधली जाऊ शकते. तसेच प्रदोषकाळी rakhi बांधायची असेल तर सायंकाळी 6 वाजून 57 मिनिटे ते रात्री 9 वाजून 10 मिनिटांपर्यंत rakshabandhan केले जाऊ शकते. मग तुम्ही भद्राकाळ आहे या गोष्टीला जर मानत असाल किंवा जर मानत नसाल तर तुम्ही त्या गोष्टींचा उल्लेख केला नाही तरी पण चालेल. पण जर मानत असाल तर आपल्याला rakshabandhan हे दुपारी 1 वाजून 32 मिनिटांनंतरच करायचे आहे. मग तुम्ही रात्रीपर्यंत rakshabandhan हे करू शकता. मग आपण हे rakshabandhan कसे साजरे करावे? रक्षाबंधनच्या दिवशी सकाळी लवकर उठावे. घरातील देवतांना दंडवत घालावा. आराध्य देवता, कुलदेवता यांचे नामस्मरण करावे. नमस्कार करून त्यांचे शुभ आशीर्वाद घ्यावे. एका ताटात किंवा तामणात rakhi, अक्षदा, कुंकू घ्यावे. अक्षदा या पाण्यात थोड्या ओल्या करून घ्याव्यात. निरंजनही तयार करावे. राखीचे साहित्य असलेले हे ताट किंवा तामण देवघरातून बाळकृष्णाला किंवा आपल्या आराध्य देवताला एक rakhi अर्पण करावी. मग स्वामी समर्थ महाराज असतील किंवा गणपती बाप्पा असेल त्यांना देखील आपण या दिवशी rakhi ही बांधायची आहे. रक्षाबंधनचा विधी सुरू असताना भावाचे सुमुख पूर्व दिशेला असावे.
यामुळे सर्व देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात असे सांगितले जाते. rakhi बांधताना भावाने टोपी, फेटा, पगडी काहीतरी डोक्याला बांधावे. यापैकी काहीच उपलब्ध नसल्यास रुमाल बांधावा. रक्षाबंधनचा विधी बहिणीने प्रथम भावाच्या ललाटावर पंजर व कुंकू लावावे. कुमकुम तिलक लावल्यानंतर अक्षदा लावाव्यात. यानंतर आशीर्वाद म्हणून अक्षदा भावाच्या डोक्यावर टाकावे. या विधीनंतर भावाचे औक्षण करावे. औक्षण केल्यानंतर भावाच्या हातावरती रक्षासूत्र म्हणजेच rakhi बांधावी. रक्षाबंधन करताना शक्य असल्यास मंत्रोपचार करावा. यामुळे राखीच्या धाग्यात शक्तीचा संचार होतो असे मानले जाते. रक्षाबंधनच्या विधीनंतर भावा बहिणीने एकमेकांना मिठाई द्यावी. भाऊ मोठा असेल तर बहिणीने भावाला वाकून नमस्कार करावा आणि बहीण मोठी असल्यास भावाने बहिणीला वाकून नमस्कार करावा. रक्षाबंधन आटोपल्यावर भावाने वस्त्र, आभूषणे किंवा इच्छित भेटवस्तू बहिणीला देऊन तिच्या सुखी जीवनासाठी प्रार्थना करावी. तसेच हे रक्षाबंधन करत असताना आपण एक मंत्राचा जप देखील करायचा आहे. आपण अगदी rakhi बांधत असताना देखील या मंत्राचा जप हा करू शकता. तर तो मंत्र असा आहे की येन बद्धो बलिराजा दानवेंद्र महाबलम तेन त्वाम प्रतिबध्नामि रक्षेमाचलमाचलम. या मंत्राचा जप आपण करायचा आहे. आपल्या भावासाठी देखील बहिणीने प्रार्थना करायची आहे व भावाने देखील बहिणीसाठी प्रार्थना करायची आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.